प्राचीन काळात माणूस जेव्हा निसर्गाच्या सहवासात राहत होता तेव्हा निसर्गाशी अनुकूल असं वातावरण होतं. पण माणूस पुढे जसजसा विकसित होत गेला तसतसा नैसर्गिक साधनसंपत्तीचा मोठ्या प्रमाणात अपव्यय होऊ लागला. निसर्गाचा समतोल ढासळू लागला. पर्यावरणाच्या प्रदूषणात वाढ होत गेली. आता निसर्गानेही माणसाच्या कुकृत्यांचा बदला घेण्यास सुरुवात केल्यामुळे माणसाचं अस्तित्व संकटात सापडत चाललं आहे. या वाढत्या पर्यावरण प्रदूषणावर आणि पर्यावरण असंतुलनावर कशी मात करावी, तसेच पर्यावरण संरक्षण कसं करावं यावर लक्ष देणं ही काळाची गरज ठरली आहे. आपल्या भारतीय विचारधारेत पर्यावरण संरक्षणासंदर्भातील संकल्पनेबाबत प्रचंड माहिती उपलब्ध आहे. यामध्ये पाण्याला देवता मानून नद्यांना जीवनदायिनी असं म्हटलं आहे. प्रत्येक जलस्रोतात गंगेचे रूप पाहिले आहे. भारतीय ऋषीमुनींनी संपूर्ण नैसर्गिक शक्तींना देवता स्वरूप मानले आहे. वेदांमध्ये वायूलाही औषधी गुणांनी युक्त म्हटले आहे. मनुष्य आणि पशुपक्ष्यांना आश्रय देणाऱ्या पृथ्वीला माता आणि आपल्याला तिची लेकरं मानले आहे. पृथ्वीचे हे महत्त्व लक्षात घेऊनच पृथ्वीला नमस्कार केला जातो. वृक्षांनाही देवता मानण्यात आले आहे. वृक्षांसोबतच पशुपक्ष्यांप्रती सुरक्षेच्या भावनांचा उल्लेख भारतीय विचारधारेत आहे. पर्यावरण संरक्षणात यज्ञ करणे महत्त्वाचे मानले जाते. यज्ञाच्या होमातील औषधी पदार्थांचा धूर वातावरणात पसरून पर्यावरण शुद्ध राहण्यास मदत होते. यामुळे पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश शुद्ध होते. पण आज माणसाच्या स्वार्थीपणामुळे या सगळ्यांवर संकट ओढावलं आहे. नैसर्गिक असंतुलनामुळे पृथ्वीवरील जीवनचक्र नष्ट होत चाललं आहे. त्यामुळे निसर्गाचा ऱ्हास कसा थांबावा यावर विचार करण्याची वेळ आली आहे. आज निसर्गाच्या संरक्षणाकरता नैसर्गिक साधन सामग्रीचे संरक्षण, बचत प्रक्रिया, दीर्घकालीन उपयोग, दुरुपयोगावर अंकुश लावणे, पर्याय शोधणे, गुणवत्तेत वाढ करणे, समुचित उपयोग, एकाधिकारावर अंकुश, अनियंत्रित शोषणावर अंकुश आणि जनजागरूकता आदी उपाय आणि सिद्धांताचा उपयोग केला जाऊ शकतो. निसर्गाच्या संवर्धनाबाबत सर्वसामान्य लोकांपर्यंत जनजागृती करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आज जर पुन्हा आपण भारतीय विचारधारेचे अनुकरण करून आपले जीवन व्यतीत केले तर निश्चितच पर्यावरण संरक्षणाला बळ मिळून परिस्थिती संतुलन देखील वाढेल.